सांगायचं झालं तर ज्या दिवशी मनोजदादा उपोषणाला बसले होते त्या दिवशी त्याच्या दोन दिवस अगोदर मनोजदादांनी काय केलं की जेवढेही महाराष्ट्रातले अभ्यासक आहेत त्या सगळ्यांना बोलवलं होतं. किशोर भाऊ चव्हाण हे गेल्या तीस चाळीस वर्षापासून मराठा या मराठवाड्याला आरक्षण मिळावं यासाठी मनोज म्हणजे त्यांचा लढा चालू होता, मनोज दादासोबतही होते. मध्यंतरी किशोर भाऊ मराठवाड्याच्या मागणीवर ठाम होते आणि मनोज दादाचं महाराष्ट्राच्या याच्यावर होतं.
हम्म.
त्यामुळं थोडंसं दोघांचं म्हणजे मत हा वैचारिक वैचारिक मतभेद झाले होते.
हा, वैचारिक मतभेद
पण दादानी काय केलं की सगळ्यांना आवाहन केलं महाराष्ट्रातलं की सगळे अभ्यासक या. तेव्हा किशोर भाऊही तिथे आले.
आलं.
आल्यानंतर मनोज दादाच्या सरकारने जो जी आर दिला तो जी आर मनोज दादानी या सगळ्या अभ्यासकांना दाखवला. त्यात सगळ्यात पहिले झालं काय की ते योगेश केदारच्या हातात देण्यात आला आणि दादानी म्हणले काय तिथं, आता किशोर भाऊ इकडे होते, मी पाहिलं, मी स्टेजवरून पाहिलं, किशोर भाऊ इकडे होते आणि राईट साईडला योगेश केदार होते.
हा, खालीच होत ना. हा,
पहिले त्यांच्या हातात दिला आणि दादा म्हणे एकदा नीट बघा. आता त्यांना काय वाटलं की आपल्यालाच बघायला सांगितलं, साऱ्या समाजाचं गुत्त आपल्याला द्यायला सांगितलं, पण ते लगेच तिथं विरोध करायला लागले. पण जेव्हा दादानी यांच्याकडे बघितलं, हे म्हणले ओके. म्हणजे प्रत्येक अभ्यासकाकडे दादाने पाहिलं, फक्त एवढं झालं की त्याच्या हातात दिल्यामुळे ते तिथं कल्ला करायला लागले. मनोज दादाने जेव्हा इकडे तिकडे सगळ्या वकील बांधवांनाही दाखवलं, तिथं काय असं साधारण माणसं आलेलेच नव्हते. ते योगेश केदार यांचा, ते माझे चांगले मित्र आहे बऱ्याच वर्षात, तेही काम करत असतील. पण काय असतं साहेब, ज रक्तरंजित मुंबई झाली असती, कारण समाज हा भाव भावनिक झालेला आहे सध्या. त्यांना तिथं नेणं सोपं होतं, वापस आणणं अवघड होतं, कारण आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाही. ती भावनिक लाट पसरवू द्यायची नव्हती ना आपल्याला. आणि सगळ्या मागण्या, आणि स्पष्ट पुन्हा एकदा सांगतोस या सगळ्या अभ्यासकांना जेही विरोध करतील, जसं भाऊने सांगितलं की सरकारने तो जी आर दिला म्हणजे त्याच्यात आता सुधारणा करणार नाही असं नाही.
हम्म,
मनोज दादांनी विखे पाटलाच्या तोंडून कबूल करून घेतलं त्या दिवशी माईकवर की आमच्या अभ्यासकाचं जर काही त्याचं सुधारणा सांगितली तर ती करावं लागेल. आणि कालही स्पष्टपणे विखे पाटील मनोज दादाला भेटायला हॉस्पिटलमध्ये आले होते, तिथंही ते क्लिअर सांगितलं त्यांनी पत्रकार परिषदमध्ये की तुम्ही माझ्याकडे या, काय असेल ते आम सरकारची देण्याची मानसिकता आहे. म्हणून म्हणतो फडणवीस साहेबाचा आम्ही फोटो लावू शकतो, कारण देणारे फडणवीस साहेब, करणारे फक्त विखे पाटील साहेब आहे. कोणीही करा, आमचं काही म्हणणं नाही, पण आमच्या मनासारखं झालं हे आम्ही स्पष्टपणे सांगतो.
हॉस्पिटलमध्ये जी आरच्या संबंधी तुमची सगळ्यांची चर्चा झाली असं तुमच्याकडनं आम्ही ऐकलं होतं, तर नेमकी ती चर्चा काय होती आणि त्यातल्या बारकाव्या काय काय होते ते थोडक्यात सांगा.
झाले. हम्म. नाही, मग तेच सांगितलं ना आत्ताच्या जे म्हणले दोन तर तिथंच समावेश केला, अठराशे चौऱ्याऐंशी गॅजेट आणि एकोणीसशे एकची जनगणना, ती त्याच्यात नव्हती.
ओके.
दोन गोष्टी झाल्या. आणि बारकाने अजून अजून आम्ही तुमच्याकडे येणार आहे. विखे पाटील म्हणले लगेच पाठवा म्हणे. ते म्हणजे जाऊ द्या आता गणपतीचे दिवस जाऊ द्या, मग आम्ही जाणारच आहे ना.
हे म्हणजे तुमचा तुमच्या प्रश्नाचं हे सांगणं उत्तर आहे की आता मनोज दादा तिथून उपोषण सोडलं, त्यांनी अँब्युलन्समध्ये आले, गॅलेक्सीला ऍडमिट झाले.
जी आर बद्दल झालं, त्यानंतर चर्चा झाल्या नव्हत्या. मग आता हॉस्पिटलमध्ये दादा एक एक अभ्यासकांना बोलवत आहे. बोलवल्यानंतर जसं काल किशोर भाऊला विचारलं, मग भराड सर असतील, असे जे अभ्यासक आमचे काही निवृत्त न्यायाधीश, निवृत्त अधिकारी असतील, सगळ्यांचं सजेशन घेऊन दादाचं कसं आहे, दादा जसं ते हाके म्हणते की manoj jarange patil चौथी पास आहे, तर मनोज दादा मी नेहमी सांगतो की जे जास्त शिकतं ते डॉक्टर, इंजिनियर, वकील होतं, जे कमी शिकतं ते तलाठी, ग्रामसेवक होतं, जे काही शिकत नाही ते शहाणपण शिकतं.
हम्म. हा दीड अनेक
आणि आमचे दादा शहाणपण शिकेले, ते सगळेच ऐकून घेते आणि बरोबर टप्प्यात आणून कार्यक्रम करते. त्यांनी या गोष्टीचा चांगला बारकाईने अभ्यास केलेला आहे. मन आपलं किशोर भाऊनी बी चांगलं त्यांना सजेशन दिले, बऱ्याच जणांचं ऐकून आता जे सरकारशी चर्चा करणार हे सगळे तज्ज्ञ मंडळी करतील.
आमच्यासारखे माणसं आहे. हा.
जे अभ्यासक विरोध करते त्यांना विनंती, आव्हान आहे की तुम्ही अजूनही वेळ गेलेली नाही. सरकार काही तुमच्या सुधारणा असतील पण तुम्ही चॅनलवर मराठा समाजामध्ये गैरसमज पसरू नका. आजपर्यंत मराठा समाज इतका जागरूक आणि एकत्र झाला नव्हता. कुणाचं ऐकून तुम्ही त्या हाकेच्या लाईनमध्ये जाऊन बसू नका.